सांगोल्याचे शेकापचे आमदार babasaheb deshmukh आपल्यासोबत आहेत. सर, निवडणूक पार पडलेली आहे. ला गेल्या वेळेस जे चित्र पाहायला मिळालं, पूर्णपणे चित्र वेगळं पाहायला मिळालं. कशा प्रकारची आपली पूर्णपणे हे होती आणि तुम्ही आता पहिल्यांदा विधानभवनाची पायरी चढलेला आहात?
निश्चितपणे स्वर्गीय आबासाहेबांनी साठ वर्ष सांगोला मतदारसंघ आणि तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना शेतकरी, कष्टकरी, कामगार, वंचित, दीनदलित, बहुजन वर्गाचं प्रतिनिधित्व केलं आणि आज आबासाहेबांच्या वि निधनानंतरची ही विधानसभेची पहिली निवडणूक आणि त्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाने लाल बावटा फडकून स्वर्गीय आबासाहेबांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. एका बाजूला आनंद होत असताना दुसऱ्या बाजूला खेदही आहे की हे पाहायला आबासाहेब नाहीत. निश्चितपणे पुढच्या पाच वर्षात सांगोला मतदारसंघातील गोरगरीब जनतेची कामं होणं, त्यांची सेवा आणि तालुक्याचा विकास होण्यासाठी आम्ही पाच वर्षे कष्ट घेऊ.
तुम्हाला देखील हरवण्यासाठी विरोधकांकडून मोठी रणनीती आखल्याचं पाहायला मिळालं. मोठा संघर्षमय निवडणुकीचा काळ होता, तो कसा?
निश्चितपणे आबासाहेबांच्या निव निधनानंतरची पहिली निवडणूक आणि आम्हाला खात्री होती की महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षातील नेते मंडळी आम्हाला उमेदवारी डिक्लेअर करतील आणि सर्व ताकदीनं लढतील, पण तसं दिसून आलं नाही. पण तरीसुद्धा आमच्या मतदारसंघातील जे काही तीन तीन चार चार पिढ्याचे निष्ठावंत मतदार आहेत, कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी जीवाचं रान केलं. महिनाभर स्वतःच्या घराकडे न पाहता, स्वतःचा संसार न पाहता रात्र रात्रीचा दिवस करून कष्ट घेतला आणि लाल बावटा फडकून स्वर्गीय आबासाहेबांना श्रद्धांजली वाहिलेली आहे.
आता निवडणुकानंतर निकाल समोर आले, आता तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही आता महाविकास आघाडीसोबत असणार की महायुतीसोबत असणार, काय ठरलंय का तुमचं?
निश्चितपणे ज्या मतदारांनी विश्वास टाकून मला निवडून दिलेला आहे, आमची पार्टी ही केडर बेस पार्टी आहे आणि केडरला विश्वासात घेऊन पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील साहेबांना चर्चा करून हा निर्णय घेतला जाईल. हा निर्णय माझा वैयक्तिक नसून केडरचा आणि मतदारांचा असेल.
नक्कीच विधानभवनाची पहिली पायरी चढला, संपूर्ण कुटुंब सोबत आहे, कसं वाटतं?
निश्चितपणे खूप आनंद होतोय, पण हा आनंद पाहायला स्वर्गीय आबासाहेब असते तर अजून छान वाटलं असतं, पण दुःख आहे की आबासाहेब आज हे पाहायला नाही.
सध्या पाहायला गेलं तर ईव्हीएमवर अनेक प्रश्न उपस्थित होताना पाहायला मिळतात. शरद पवार देखील मार्केटमध्ये गेलेले आहेत, राहुल गांधी देखील तिकडे येणार आहेत. कसं बघता या संपूर्ण विषयाकडे?
निश्चितपणे बऱ्याचशा नेते मंडळींनी ई व्ही एमच्या कार्यप्रणालीवरती शंका व्यक्त केलेली आहे. ठोस पुरावे नाहीत, त्याबद्दल बोलणं उचित नाही पुराव्याशिवाय, पण जी जनतेची मागणी आहे त्या जनतेच्या मागणीला एक जबाबदारी म्हणून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जनतेला विश्वासात घेऊन निश्चितपणे जी शंका व्यक्त केलेली आहे त्या शंकेचं निरसन करणं ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची जबाबदारी आहे आणि ती निश्चितपणे भविष्यकाळात पार पाडील पार पाडतील अशी अपेक्षा आहे.
निवडणुकानंतर काय महाविकास आघाडी असतील, महायुती नेत्यांची काय फोनाफोनी झाली का, काय फोनवरती बोलणं झालं का?
निश्चितपणे देवेंद्रजी स्वर्गीय आबासाहेबांनी नव्याण्णवला देवेंद्रजी ज्यावेळेस निवडून आले विधिमंडळामध्ये पहिल्यांदा, त्यावेळेस आबासाहेबांनी त्यांना मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं आणि त्याची जाणीव ठेवून देवेंद्रजींनी मला अभिनंदनासाठी फोन केला, भेटायला बोलवलं होतं, मी स्वतः जाऊन आलो. बऱ्याचशा नेते मंडळींनी फोन केले. सर्वांना वाटतं वाटत होतं की स्वर्गीय गणपतराव देशमुखांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबातला कोणीतरी या विधिमंडळात असणं गरजेचं आहे आणि जी निष्ठा आणि एक आदर्श म्हणून सांगोला तालुक्याचं एक उदाहरण होतं ते भविष्यकाळात तसंच राहावं याच्यासाठी सर्वांनी कष्ट घेतलेलं आहे. बऱ्याचशा नेते मंडळींना वाटत होतं की हा विचार टिकला पाहिजे, पुरोगामी विचाराचा कोणीतरी तरुण पुढं आला पाहिजे. या निमित्ताने सर्वांनी शुभेच्छाही दिल्या आणि निवडणुकीच्या काळात मदतही केलेली.
कसं वाटतं तुम्हाला फॅमिली म्हणून, कारण का घरचा सपोर्ट देखील महत्त्वाचा असतो, याने निवडणूक जिंकलेली आहे, विधानभवनाची पायरी चढलेला आहात, काय वाटतं?
अ, खूप आनंद आहे आम्हाला सर्वांनाच.
हा, काय सांगाल?
अ, अतिशय आनंद वाटत आहे या ठिकाणी अ, साहेबांची, कारण या देशमुख कुटुंबियाला स्वर्गीय आबासाहेबांचा राजकीय खूप मोठा वारसा आहे आणि ते वारसा आता डॉक्टर babasaheb deshmukh पुढे घेऊन जात आहेत, हे पाहून खरंच खूप आनंद वाटत आहे.
नक्कीच काय सांगोल्यातील जनतेला आश्वासित कराल, काय त्यांना सांगाल?
ज्या पद्धतीने स्वर्गीय आबासाहेबांनी साठ वर्ष तालुक्याचं आणि मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि प्रतिनिधित्व करत असताना ज्या निष्ठेने स्वर्गीय आबासाहेबांनी काम केलं त्याच पद्धतीने भविष्यकाळात भविष्यकाळात पाच वर्ष माझ्याकडून काम होईल आणि गोरगरीब जनतेची सेवा माझ्याकडून घडेल हा विश्वास मी जनतेला आपल्या माध्यमातून देतो.
नक्कीच आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे असतील, मतदारसंघाचे प्रश्न असतील, त्याबद्दल कशा प्रकारचं तुमचं पुढची भूमिका असणार आहे, कशा प्रकारची रणनीती असणार आहे?
निश्चितपणे ज्या पद्धतीने स्वर्गीय आबासाहेबांनी जनतेची सेवा केली आणि महत्त्वाचं सेवा करत असताना सांगोला तालुक्याचा विकास केला, त्याच पद्धतीनं मी जरी नवीन असलो तरी मला मार्गदर्शन करणारे पक्षातले नेते मंडळी आहेत, आमच्या विचाराची काही नेते मंडळी आहेत, निश्चितपणे ते आम्हाला सहकार्य करतील हा विश्वास आहे आणि त्या पद्धतीने सांगोला तालुक्याचा विकास केला जाईल.
झाडी डोंगर असेल किंवा विरोधक असेल त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल, काय संदेश द्याल, तुमचं काय आव्हान असणार आहे?
मॅसेज काय नाही, ज्या पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेब निवडणुकीपुरतं राजकारण करत होते त्याच पद्धतीने आमच्याकडूनही होईल. आता निवडणुका संपलेल्या आहेत आणि तो विषय संपलेला आहे. आता इथून पुढं माणुसकी जपली जाईल. सर्वांना विश्वासात घेऊन, कोणत्याही पक्षाचे नेते मंडळी असतील त्यांना विश्वासात घेऊन तालुक्याच्या विकासासाठी आम्ही पुढे जाऊ.
नक्कीच विरोधकांना देखील विश्वासात घेऊन कामं करून आम्ही पुढे जाऊ असं babasaheb deshmukh यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन हर्ष कांबळे सह रणजित इंगळे, Lokmat, मुंबई.